नमस्कार. इरावतीच्या रागाचा उद्रेक झालेला असतो. इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती म्हणत असते, अक्षय तू माझ्यावरती संशय घेतलास आणि माझ्याशी अशा पद्धतीने वागलास, तेही कोणासाठी तर यांच्यासाठी. आता मात्र अक्षय मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र सीमा अक्षयच्या पाठी लपत असते. त्यावेळेला अक्षय सीमाला बोलतो, आई घाबरू नकोस, मी आहे ना, तू कशाला घाबरतेस, तू अजिबात घाबरू नकोस. तेव्हा मात्र सीमा बोलते, चेटकीन आहे ही चेटकीन, मला हिची खूपच भीती वाटते. अक्षय अक्षय हिच्यापासून लांब राहा, ही सगळंच उद्ध्वस्त करेल. तेव्हा मात्र इरावती अगदी चेटकिनीसारखी हसत असते आणि म्हणत असते, चेटकीनच आहे मी, या मुकादम कुटुंबाला उद्ध्वस्त करणारी चेटकीन. आता मात्र मी शांत नाही बसणार, मी या मुकादम कुटुंबाला उद्ध्वस्त करणार आणि जोपर्यंत मी या मुकादम कुटुंबाला उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणारच नाही. आता तुम्ही बघाच मी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय समाप्त आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. हा विषय मला इथल्या इथे बंद करायचा आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंदच करा. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती तू कशी हस काही कर तरी एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, मी तुला माफ करणार नाही आहे. इरावती तुझे दिवस भरलेत, तू कितीही काही कर तरी सुद्धा एक ना एक दिवस तुला एक गोष्ट कळणारच आहे, ती म्हणजे आता तुला पोलिसांच्या ताब्यात जावंच लागेल. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, रमा नको ती स्वप्न नको बघूस. तेव्हा रमा बोलते, स्वप्न आणि मी मी स्वप्न बघतच नाही आहे, स्वप्न तर तुम्ही बघताय, आता तुम्ही बघा तुमची कशी वाट लागते ती. तेव्हा लगेच इरावती मोठ्याने बोलते, रमा रमा रमा, अगं या रणदिवे कुटुंबाला जोपर्यंत मी उद्ध्वस्त करत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. आता तू बघच मी काय करते ते. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती खूप चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलंय, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी शांत बसण्यातली नाही. आणि ती चक्क इरावती सीमाच्या अंगावर धावत जात असते. तेव्हा मात्र अक्षय तिला जोरात ढकलून देतो आणि अक्षय तिला मोठ्याने बोलतो, परत हिंमत करायची नाही, परत जर का तू माझ्या आईच्या अंगावरती धावून तरी गेलीस ना तर बघ तुझी कशी वाट लावेन ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय तू काहीही कर पण कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला एकच सांगेन, माझ्या वाटेला जाऊ नकोस अक्षय, पचतावशील. त्यावेळेला अक्षय बोलतो, पचतावण्याचा प्रश्नच नाही, मला तुझ्या वाटेला जायचा प्रश्नच नाहीये. पण आता मात्र एकच सांगेन, आता विषय समाप्त. मी शांत नाही बसणार, एकेकाची वाटच लावणार आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, ही अशी ऐकणार नाही. तर रमा तिच्या जवळ जाते आणि इरावतीच्या सटासट कानाखाली मारत बोलते, इरावती थांबव हे सर्व. इरावती तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि या गोष्टीचा मला त्रास होतोय. इरावती मला तुझ्या या गोष्टी पटतच नाहीयेत, आता हे सर्व बंद कर. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, आता सगळं संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. त्याच वेळेला लगेच सीमा इरावतीच्या अंगावर धावत जात बोलते, इरावती नाही सोडणार मी तुला, जोपर्यंत मी तुला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. इरावती तुझे दिवस भरलेत. ती अगदी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, आई आई सोडा, उगाच नको ते करू नका. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, नाही मी आता शांत नाही बसणार, तर या बाईला धडा शिकवणारच. हिच्यामुळे माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त झाली, हिच्यामुळे माझी मुलं रस्त्यावरती आलेत, माझ्या रमा अक्षयचा संसार उद्ध्वस्त झाला, नाही हिला मी सोडणार. तेव्हा मात्र तिला खूपच भीती वाटत असते. शेवटी कितीही काही झालं तरी सुद्धा मोठ्याने इरावती बोलते, सीमा जास्त नाटकं करू नकोस, कुणाच्या अंगावरती धावत जातेस, माझ्या प्रयत्न सुद्धा करू नकोस. त्यावेळेला सीमा सटासट इरावतीच्या कानाखाली मारत बोलते, इरावती सुधार सुधार, अगं दिवस भरले तुझे, अगं स्वतःच्या पापाचा पाडा वाचलाय स्वतःच्या तोंडानी, तरी सुद्धा तुला भीती वाटत नाही आहे का? जरा विचार कर तू काय केलंस ते. तेव्हा लगेच इरावती बोलते, मी काहीच केलं नाही आणि मी काही करणार सुद्धा नाही. मी जे काही केलं ना ते योग्यच केलं. तुमचा माझ्यावरती विश्वास नसेल पण माझा मात्र स्वतःवरती विश्वास आहे. आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी तुमच्यावरती विश्वास ठेवणारच नाही आहे. आणि प्लीज या गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर सगळ्याच गोष्टी हाताबाहेर निघून जातील. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला आता हा विषय वाढवायचा नाही आहे.
प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केलात तर बरंच होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, इरावती तुझ्यावरती विश्वास ठेवला हीच चुकी. त्यावेळेला पार्वती आजी इरावती बोला बोलते, इरावती तुझ्यासारखी मुलगी कोणाच्याही पोटी जन्मालाच यायला नको. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस इरावती, माझं घर उद्ध्वस्त करायला निघालीस. पण मी मात्र तुझं घर उद्ध्वस्त केलं नव्हतं, पण तुझा विश्वासच नाहीये ना. आता मात्र मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथेच थांबू देत. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, संपलंय ना सर्व, तुम्हाला कळलंय ना, मग कशाला गोष्टी वाढवताय, गोष्टी इथल्या इथे संपवा ना. तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, लाज नाही वाटत असं बोलताना? जरा विचार कर ना, गोष्टी इथल्या इथे कशा थांबवायच्या? तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं तुला वाटतच नाही आहे का? जरा विचार कर. अगं तुझ्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. ते जर का केलं नसतं ना तर बरं झालं असतं. तुझ्यासारख्या मूर्ख बाईवरती विश्वास ठेवला, का असं केलं मी? तेव्हा मात्र इरावती हसायला लागते आणि बोलते, आता काय करणार आहेस अक्षय, आता सोड हा विषय सोड, मला तर कळतच नाहीये आता काय करावं ते. संपलंय ना सर्व, उगाचच हा विषय वाढवू नकोस.
आता गप्प बस,
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, विषय तर वाढलाच आहे आणि आता तुझा शेवट होणार. तेव्हा मात्र इरावती अक्षयकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अक्षय इरावतीला शिक्षा करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.